भाऊ, तुम्ही तर आम्हा सर्वात सिनियर आहात आणि तुम्हाला थोडीफार लोक आधीपासून ओळखत होती. तुमची सुरुवात मराठापासून झाली. मराठा म्हणजे आचार्य अत्रेंचं, इथून मग बाळासाहेब ठाकरेंचं मार्मिक, बाळासाहेबांबरोबर तुम्ही काही वर्ष कामं केली आहेत आणि असं करत करत ते प्रतिपक्षपर्यंतचा प्रवास आहे हा. हा बदल कसा घडत गेला? मराठामध्ये जास्त मजा येत होती, मार्मिकमध्ये जास्त मजा येत होती का प्रतिपक्ष, जिथे तुम्हीच संपादक, तुम्हीच मालक, तुम्हीच पत्रकार, तुम्हीच सगळं काही आहात, इन अँड ॲज भाऊ तोरसेकर, हे करताना जास्त मजा येते? मधला काळ जो बाळासाहेबांबरोबर काम केलं तुम्ही तेव्हा मजा येत होती, त्याच्या आधी मराठासारखं एक वर्तमानपत्र, तेही एका अशा दिग्गज माणसांनी काढलेलं होतं. कसा हा बदल होत गेला आणि तुम्ही इथे जास्त स्थिरावलात, एन्जॉय करताय तुम्ही. मगाशी पण गप्पा मारताना तुम्ही म्हणालात की नेमकं असं होतं की आज आता मी इथे आल्यामुळं आजचा तो व्हिडिओ माझा, ही एक खंत तुम्ही पटकन बोलून दाखवलीत मगाशी. तरी मराठा, मार्मिक आणि प्रतिपक्ष
तुम्ही जे सांगितलंय त्या तिन्ही ठिकाणी सारखीच मजा होती, कारण आपल्याला जे सांगायचं मग ते लिहायचं असो बोलायचं असो, आपल्याला जे सांगायचं त्याची मुभा असते, त्यातला आनंद वेगळा असतो. पण बऱ्याच लोकांना माहिती नसेल की मराठा आणि मार्मिक हे दोन वगळले तर मी 27 वर्तमानपत्राच्या नोकऱ्या सोडल्या.
किती? बापरे,
27 नोकऱ्या सोडल्या.
काय कारण काय?
कारण काय म्हणजे मला पटत नाही, नाही त्यांना आपल्याला कळतं ना की ह्यांना आपण नको, मग आपण थांबायचं कशाला.
तुम्ही सोडायचात का तुम्हाला काढून टाकायचं?
आणि मला जे सांगायचं ते मला पटलेलं नसलं तर मी सांगणार नाही किंवा मी लिहिणार नाही, ही माझी भूमिका. आणि याचं अगदी रिसेंट उदाहरण म्हणजे मी नोकरी करत होतो असं नाही, ज्यांनी सांगितलं पुण्यनगरीत मी लिहित होतो, उलट तपासणी म्हणून माझा कॉलम होता. आणि 13 जानेवारी 2013ची जानेवारी ते एप्रिल 2013 या काळात मी रोज लिहायचो, पण त्यामध्ये मी 27 लेख असे लिहिले की ज्यामुळे अनेक राजकारण्यांच्या पोटात दुखायला लागलं आणि त्या वर्तमानपत्राच्या मॅनेजमेंटवर दबाव आणला गेला. तर त्यांना म्हटलं मी माझे विषय मी बदलू शकत नाही, कॉलम बंद करा. मी बंद केला कॉलम. योगायोग असा की ते जे 27 लेख होते तेव्हा नरेंद्र मोदी हा माणूस राष्ट्रीय नेतृत्वाच्या स्पर्धेत नव्हता.
मोदी जुलै 2013मध्ये गोव्याला भाजपच्या अधिवेशनामध्ये त्यांना राष्ट्रीय प्रचार प्रमुख करण्यात आलं आणि नंतर एक महिन्याने त्यांनाच पंतप्रधानपदाच्या शर्यतीत आणलं गेलं. तेव्हा सच्चिदानंद शेवडे म्हणून माझे मित्र आहेत, अगदी शाळेतले मित्र आहेत, त्यांनी अशी आयडिया काढली, भाऊ ते 27 लेख आहेत ना त्यांचं पुस्तक करू. आणि मग मोदीच का हे पुस्तक त्या 27 लेखांचं आहे. मी ते पुस्तक म्हणून लिहिलेलं नाही, मी लेखमाला म्हणून लिहिलं आहे. आणि प्रत्यक्ष निवडणूक होण्याच्या 14 महिने आधी भाजपने मोदींना पंतप्रधानपदाचा उमेदवार बनवावं, मोदी भाजपला बहुमत मिळवून देतील हे भाष्य कुठचाही सर्वे न घेता मी 14 महिने आधी केलं. आता तो कॉलम बंद झाला, मला काही फरक पडला नाही, कारण मी तेव्हाही लिहिण्याचे पैसे घ्यायचो, हमाली करतो असं मी त्याला म्हणतो. तर मी 2 वर्तमानपत्रांचे अग्रलेख लिहित होतो. नावाजलेले जे संपादक असतात ते आठवड्यात 2 किंवा 3 अग्रलेख लिहितात. मी रोज 2 अग्रलेख लिहित होतो जे माझ्या नावावर नाहीत. आणि इथे बसलेले मी खात्रीपूर्वक सांगेन की तुम्ही 19 वर्ष माझे अग्रलेख वाचत होता, त्याच्यावर माझं नाव नव्हतं.
बापरे,
कोल्हापूरच्या एका दैनिकाचा अग्रलेख मी 18 सप्टेंबर 2001 पासून सप्टेंबर 2021 पर्यंत लिहित होतो. अगदी अमेरिकेत 11 महिने असतानाही मीच अग्रलेख लिहित होतो.
कुठलं वर्तमानपत्र?
पुढारी.
पुढारी.
आणि अर्थात त्याचं कारणही आहे की माझ्या अगोदर जे अग्रलेख लिहित होते त्यांच्या अग्रलेखावरून त्यांना दरमहा 1 किंवा 2 नोटीस आहे. माझ्या 19 वर्षाच्या काळात एकही नोटीस आली नाही. त्यामुळे त्यांना माझं कौतुक एवढ्यासाठी हा भडक लिहितो आणि एकही नोटीस येत नाही. आणि त्याचं कारण मी मराठात होतो. मराठामध्ये म्हणजे माझ्या पत्रकारितेला जर मोठी गोष्ट असेल की अत्र्यांनी सुरू केलेल्या वर्तमानपत्रात मी पत्रकार झालो आणि बाळासाहेबांच्या वर्तमानपत्रात मी पहिल्यांदा संपादक, कार्यकारी संपादक म्हणून काम केलं. हे दोन दिग्गज आहेत, दोन दिग्गज आहेत आणि त्यांच्याकडून जे शिकता आलं. आणि अगदी सांगेन, शिंगोटे यांच्यासारखा अक्षरशत्रू संपादक, ज्याचं नाव संपादक म्हणून होतं, पण 4 ओळी लिहू शकत नव्हता, पण वर्तमानपत्र आणि बातमी याची जाण जेवढी मुरलीधर शिंगोटेंना होती तेवढी आजच्या संपादक आणि वृत्तसंपादकांकडे नाही आहे. हे हेडिंग आहे, हे किती मी माझ्या डोळ्यासमोर बघितले, तुम्हाला सांगतो की ते हेडिंग बघून तो माणूस 5,000 7,000 कॉपी वाढवायचा आणि खपवायचा.
पण त्यांच्याकडूनही संस्कार मिळाले, त्यामुळे आनंद सगळीकडे होता. पण जिथे जिथे पटलं नाही मी बाहेर पडलो, उठलो नाही बाहेर पडलो, उद्यापासून येणार नाही एवढंच. मी आणखीन एक गंमत सांगेन की कुठेही अर्ज करून नोकरी केली नाही आणि राजीनामा देऊन नोकरी सोडली नाही. म्हणजे मुंबई सकाळ, माधव गडकरी संपादक होते. एक दिवस आमच्या आत्माराम सावंत म्हणाले, तू रिकामा आहेस जरा ये, जरा भेटलो. ते म्हणाले आजपासून कामाला लागा, आणि बसलो, अर्ज नाही काही नाही काही नाही. एक दिवस नोकरी सोडली, परत राजीनामा नाही. एक वर्षानंतर गोंधळेकडून मॅनेजर होते तिथले, ते घेऊन गयावया करायला लागले, अहो हिशोब पूर्ण करायचा आहे, तर तुम्ही म्हणजे नोकरीसाठी अर्ज आणि राजीनामा एकाच वेळेला त्यांनीच लिहून दिला, मी सही केली. अर्थात मी सकाळमधली नोकरी सोडली, त्याला कारण हे पुस्तक आहे. माझ्या मुलीला एक प्रॉब्लेम होता, अगदी 2-1 महिन्याची होती, आणि माणसं मित्रांनो खूप मोठी असतात, आपल्याला भेटतात तेव्हा ती माणसं मोठी कळत नाही, पुढे कळतं. तर तेव्हा आमचे पेडियाट्रिशियन होते डॉक्टर SN Lohe, मोठा माणूस होता. तर त्यांच्याकडे घेऊन गेलो, तिला गिळता येत नव्हतं, त्यामुळे साधारण 2-2.5 महिन्यानंतर बाहेरचं खायला घालावं लागतं. तर त्यावेळेला तिला कोणी भरवूच शकत नव्हतं, कारण तुम्ही कल्पना करा 2-2.5 महिन्याचं जे मूल आहे त्यांनी उलटी केलं तर असं लालबुंद होतं, म्हणजे भीती वाटते याला काय होणार आहे. तर ते डॉक्टर पण इतके खडूस होते, ते म्हणाले पुसायचं आणि परत भरवायचं, तिला गिळायची सवय लावा, ह्याच्यावर डॉक्टरी उपाय नाही. आणि ते मी सोडून तिच्या आईला, आजीला, दोन्ही आज्यांना, मावशांना कोणाला जमत नव्हतं, म्हणून मी सकाळची नोकरी सोडून तिला सांभाळायला बसलो आणि 20 महिने सांभाळली. आणि मला मुलांचा लळा लागला, मुलांचा लळा लागला आणि 5वीपर्यंत मी तिचा अभ्यास घेतला. त्यानंतर तिला मला शिकवावं लागलं नाही, तिला कुठली ट्युशन लागली नाही. अगदी अमेरिकेत मास्टर्स डिग्री करायला गेली, आता UPSC झाली आहे, ती सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये ऑफिसर आहे. याचं कारण तिला मी उत्तम शिक्षक दिला होता, तो तिचा बाप होता.
वा.
मित्रांनो, आई आणि बाप हे सगळ्यात पहिले शिक्षक असतात. आणि मग तिला जी स्कॉलरशिप मिळाली, ती अमेरिकेत मास्टर्स डिग्री करायला गेली, तेव्हा माझे बरेच मित्र मागे लागले, भाऊ सगळा अनुभव लिहून काढ. आणि त्या अनुभव म्हणून हे पुस्तक लिहिलेलं मी. तर सकाळची नोकरी तशी, बाकी मग पटलं नाही म्हणून सोडले. पण
मार्मिकमध्ये कसं मजा आली बाळासाहेब?
मार्मिकमध्ये छान होतं, पण 4 वर्ष म्हणजे आता हे तुम्हाला सांगतो ना, खैरे वगैरे मुलं माझ्यासमोर येऊन बसलेली मुलं आहेत, मला माहिती आहे. आणि अनेक गोष्टी सांगू नयेत, पण तुम्ही जी रोज कटकट करता, भोंगा वाचतो म्हणून रडता, ते पण माझंच पाप आहे, कारण त्या ग्रहस्थाचा पहिला लेख मीच छापलेला आहे. त्यामुळे हा नाही नाही त्याचा छापील पुरावा पण माझ्याकडे, चिंता करू नका, मी हवेत आरोप करत नाही. कोण काय आहेत काय ते जे मला थोडं वचकून असतात सगळे, याचं कारण त्यांना माहिती आहे आपल्यापेक्षा आपली माहिती ह्याला जास्त आहे. आत्ता मी तुम्हाला कधीतरी एक व्हिडिओमध्ये ऐकवेन, नवाकाळचे निळूभाऊ खाडीलकर यांचा एक अग्रलेख मला परवा दिल्लीत माझ्या रद्दीत सापडला, तो आणून ठेवला आहे. सवडीने कधीतरी, मला तर डोळ्याचा त्रास आहे म्हणून वाचता येत नाही, कोणाला तरी घेऊन बसून ऐकवेन. आणि तो ऐकाल तर तुम्हीच नाही, अजितदादा सुप्रिया सुळेसुद्धा चकित होतील असा अग्रलेख आहे. मी फक्त हेडिंग सांगतो. तो अग्रलेख 31 वर्ष जुना आहे. शरद पवारांचं आजचं वय 82 आहे. 31 वजा करा 51 उरतात. शरद पवार 51 वर्षाचे असताना निळूभाऊंनी लिहिलेला तो अग्रलेख आहे आणि त्या अग्रलेखाचं शीर्षक आहे भगवद्गीता सांगायचं वय झालं, रासलीला कसल्या करता.
वा बापरे.
51 वर्षाचे होते, आज 82 वर्षाचे आहेत, रासलीला चालू आहेत. त्यामुळे आता हा प्रतिपक्षापर्यंत कुठे आला तुमचा प्रश्न आहे. बाकी मध्यंतरी काय झालं सोडून द्या, पण तुम्हीच म्हणालात की काही वाईट गोष्टी असतात त्या विसरून पुढे जायचं असं, तर ते प्रतिपक्ष ही कल्पना तशी माझी नाही आहे. अनेकदा आपल्याला आपलं पोटेन्शियल माहिती नसतं. क्षितिज पाटुकले नावाचा एक पुण्यातला धडपड्या मुलगा आहे, तो माझ्या मागे लागला होता, दोस्त तुमचे 4-4 व्हिडिओ टाकू. मी त्याला हाकून लावलं, म्हटलं मूर्ख आहेस का, मीच दुसऱ्या कोणाचं 4 वेळा ऐकणार नाही. आणि प्रतिपक्ष मी 3-3 4-4 व्हिडिओ टाकतो, मी थोबाडीत मारून घ्यायची वेळ येते की तो बरोबर होता आणि मी मूर्ख होतो. हे कबूल करायला मला लाज वाटत नाही आहे, त्याला कळतं, मला नाही कळलं. तर झालं असं की ज्यावेळेला लॉकडाऊन सुरू झाला त्यावेळेला सगळे घरोघर अडकलेले होते आणि मला असं त्यावेळेला वाटलं की लोक हवाल दिलेत, कोणा काय करायचं काय कळत नव्हतं ना. तर त्यावेळेला आणि इकडे इतके मेले तिकडे इतके मेले, काय काय ऐकत होतं, बातम्या वेड्यावाकडे येत होत्या. तर त्यावेळेला लोकांना धीर देणं आवश्यक होतं आणि म्हणून मी Facebook लाईव्ह करायला सुरुवात केली. तर माझा जावई घरात अडकलेला होता आणि त्याचा भाऊही होता, तर तो म्हणाला भाऊ हे यूट्यूब करायचं आपण. म्हटलं मला काही येत नाही आणि आजही येत नाही, टेक्निकली काही येत नाही मला.
तो म्हटलं काय, त्याच्याकडे camera होता, त्याने लावला आणि ते तेव्हा आमच्या इथे श्री कृपे करून असं म्हणतो आपण, तर आमच्या इथे श्री करोना कृपे करून प्रतिपक्ष सुरू झाला. असं असं हो, तेव्हा अपेक्षा नव्हती ना हे असं काही होईल.
आणि तो आज प्रचंड लोकप्रिय आहे.
आणि तो सुरुवातीच्या काळात आम्ही आता काय ते घटसर्प आणि काय ते डिप्थेरिया, टायफॉईड ह्यातून आम्ही गेलेलो होतो. इन्फ्लुएन्झा, मी ॲडमिट होतो कस्तुरबाला. आणि आमच्या लालबागच्या चाळीमध्ये 5 लोक आमच्या चाळीतले ॲडमिट होते. आम्ही तो सगळं बघितलेलं आहे. म्हणजे घरात कोणी कोणाला सावरायचं अशा परिस्थितीतून आम्ही गेलो. तेव्हा अमुक झालं की मोदी काय करतायत असं म्हणायची सोय नव्हती. आज जरा काय झालं म्हणजे माझा पाय इथे पायऱ्यावर मुरगळला तरी मोदी काय करतात असं विचारलं जातं. इतकं आपला देश इतका प्रगत झालेला आहे. म्हणजे गेल्या 9 वर्षात मोदींनी देशाला काय दिलं असं विचारलं की मी एकच सांगतो, कमीत कमी एक 5-25 लाख बुद्धिवादी दिलेले.
वा वा वा
म्हणजे तुमच्या घरात मुलांचं, सुनांचं किंवा भावाभावातलं भांडण तुम्ही सोडवू शकत नाही आणि खुट्टं वाजलं की मोदी काय करतोय. अरे तुमच्या 1 लाख 10 लाख पटींच्या समस्या त्या माणसाला भेडसावत असतात पंतप्रधान. तुमच्या घरातले प्रॉब्लेम तुम्ही सोडवू शकता का बघा, विचार करा, एक मिनिट विचार करा की या सगळ्यात मला आत्ता जेव्हा मला परवा एक पुण्यात काही मित्र भेटायला आले होते असेच यूट्यूबर्स, ते म्हणाले तुमचा अंदाज काय? म्हटलं माझा अंदाज सोडा, तुमचा अंदाज सांगा. मोदींना पंतप्रधान होण्याची गरज आहे का? की मोदी पंतप्रधान व्हावा ही तुमची गरज आहे, हा विचार करा, तुम्हाला उत्तर सापडेल.
वा.
त्यांनी जे केलंय हे डोळसपणे बघता येवं. आणि मग पुढे पुढे मग करोनाचा तो भर कमी झाला होता आणि हळूहळू मला असं वाटलं की लोकांना राजकारण शिकवावं आणि प्रतिपक्षाचं रूप तुम्ही आजचं बघितलं तर तुमच्या लक्षात येईल. म्हणजे आजही आम्ही तिथे जिथे मुक्कामाला होतो महावळ, त्यांच्या त्या घराच्या मालक आलेत की नाही माहीत नाही, पण त्या म्हणाल्या की तुमच्यामुळे मला राजकारण कळायला लागलं. तर त्यांना मी किस्सा सांगितला. 1965मध्ये मी SSC झालो तेव्हा माझ्या बाजूला प्रकाश साठे नावाचा मुलगा बसायचा. त्याला आता 57 वर्ष झाली. यूट्यूबमुळे त्यांनी मला शोधून काढला, फोन नंबर आणि कॉन्टॅक्ट केला आणि पहिलं कन्फर्म, अरे तू DS high school, मी प्रकाश साठे, तू बाजूला हो. मला हरामखोर, तुझ्यामुळे बायका आता आमच्या बडबडीत घुसायला लागल्या. कारण इतके दिवस बायका म्हणजे आपसातलं सास भाऊ आणि असलं गॉसिपमध्ये असायच्या, त्या आता राजकारणात बोलायला लागले की त्याही बोलतात हरामखोर तुझ्यामुळे झाला, अशा शिव्या घातल्या. पण ते मला मोठं सर्टिफिकेट मानतो मी की लोकांना राजकारणाचा विचार करायला, कारण हे जर आपल्या आयुष्यात प्रत्येक जागी येऊन भिडत असेल तर ते कळलं पाहिजे आणि ते त्याचा प्रतिपक्ष हे रूप त्याचं झालं.
हे जसं साठे तुमचा मित्र प्रेमाने तुम्हाला हरामखोर म्हणाला, तसं तुम्हाला दोघांनाही तुमच्या चॅनलच्या कॉमेंट्स वाचल्यात का कधी?
नाही.